JNPT मधील जीटीआय पोर्टमध्ये आरटीजी मेंटेनन्स कामगारांना तब्बल 19,000 रुपये पगारवाढ. शिवतेज कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांची यशस्वी मध्यस्थी. जेएनपीटी मधील एक महत्वाचे बंदर म्हणजे जीटीआय मध्ये आरटीजी मेंटेनन्समध्ये काम करणारे कर्मचारी हे माननीय आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या शिवतेज संघटनेचे सभासद आहेत. मंगळवार दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी जीटीआय कंपनीमध्ये आरटीजी मेंटेनन्स डिपार्टमेंटमध्ये यामधील महेश ग्लोबल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत शिवतेज संघटना युनियनमार्फत 3 वर्षांकरिता ॲग्रीमेंट साईन झाला आहे. यामध्ये सर्व कामगारांना 19,000 रुपये पगारवाढ, मेडिकल पॉलिसी 2.5 लाखावरून 3 लाख करण्यात आली आहे व इतर भत्तेवाढ करण्यात आले आहेत. या करारामुळे कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सदरवेळी संघटनेचे अध्यक्ष माननीय आमदार श्री मनोहर शेठ भोईर, महेश ग्लोबल प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष श्री कावळे साहेब, कामगार प्रतिनिधी जगदीश भोईर, संतोष भोपी, सतीश सुतार, दीपक पाटील व मंगेश पाटील उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.